Star 24 fast न्यूजच्या कार्यालयामध्ये आज बाप्पांच्या आरतीला विजयजी खरोटे हे आले होते, ज्यांचे इन्स्टा, फेसबुक आणि व्हॉट्सअपला मिलियन्समध्ये फॉलोअर्स आहेत. 65 ओलांडल्यानंतर प्रत्येकजण हा निवृत्तीच्या दिशेने वाटचाल करत असतो, परंतु वयाच्या 66व्या वर्षीही नव तरुणाईला हेवा वाटावा अशी त्यांची ऊर्जा आहे. रिल्स स्टार विजय खरोटे यांनी बाप्पांच्या आरतीला हजेरी लावली. यावेळी त्यांनी बाप्पांची आरती करत करमणुकीबरोबरच युवकांनी मोबाईलचा कमी वापर करावा, तसेच व्यसनाधीनतेच्या आहारी जाऊ नका हा महत्त्वाचा संदेश दिलाय. नमस्कार, मी सुनीता पाटील. Star 24 फास्ट न्यूजच्या कार्यालयामध्ये आज बाप्पांच्या आरतीला आलेले आहेत विजयजी खरोटे. 66व्या वर्षी ज्यांचे मिलियन्समध्ये फॉलोअर आहे आणि रील्स बनवताना त्यांची ऊर्जाही इतकी असते की अगदी नवतरुणांनाही ते लाजवतील अशी. बाबा नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
इतके छान तुम्ही रील्स बनवता, या वयामध्ये इतकी सगळी धावपळ करता, एवढी ऊर्जा आणि ही संकल्पना कशी सुचली?
हो. बरं. तर ते करोनामध्ये झालंय. करोनामध्ये रिकामे होतो. तर त्यावेळेस काय करायचं, काय करायचं? तर मग टिकटॉक होतं, टिकटॉक नावाचं चॅनल होतं.
बरोबर.
मग त्यावर <clears throat> reel बनवायला सुरुवात केली. बनवता बनवता इतकं वाढले गेलं त्यात <clears throat> आणि त्यानंतर टिकटॉक बंद झालं. मग मॅक्स टकाटक, रोपोसो सारखे चॅनल केले. मग मुलं म्हणायला लागले, तुम्ही इंस्टाग्राम करा, यूट्यूब करा, फेसबुक करा. मग त्यानंतर मी इंस्टाग्रामवर सुरुवात केली. इंस्टाग्रामवर माझे 1 मिलियनच्या पुढे गेले फॉलोअर्स, फेसबुकला 1 मिलियनच्या पुढे गेले आणि यूट्यूबला 6.5 लाखांच्या पुढे गेले. तर असा झाला हा प्रवास. त्यात माझे मित्र, ज्येष्ठ नागरिक सगळे आणि इकडे चुमळे परिवार, हे सगळ्यांच्या सहकार्याने पोहोचलो मी इथे.
म्हणजे अगदी तुम्ही चालता बोलता कुठेही एक रील्स बनवता आणि तो असा व्हायरल होतो की समोरचा स्वतः त्याच्यावर ठेका धरतो.
हो. हो. बरोबर आहे, बरोबर आहे, तसंच आहे. आता काय करत राहायचं काहीतरी, त्या हिशोबाने केले आणि ते लोकांना आवडले सुद्धा. <laughs>
यापुढेही असेच रील्स बनवणार की काही समाज प्रबोधन, युवकांना जे नशेच्या आहारी जात आहे, महिलांवरील अत्याचार, मुलींवरील अत्याचार, त्यासाठी काही प्रबोधनात्मक काही बनवणार काय?
हो हो. हो, बनवणार आहे मी, बनवणार आहे. का बा हे असे अत्याचार नको, हे फार चुकीचं होतंय, जे होतंय त्यावर पण मी काय करणार आहे. आणि मुलांनी आता माझं काय वय झालंय, आता मी किती मोबाईल बघितला तर त्याचं काही नाही आहे, पण मुलांनी कामापुरताच मोबाईल बघितला पाहिजे, सतत मोबाईल नको आहे.
तर त्यांनी गरजेपुरताच मोबाईल वापरावा. मोबाईल हा काही चांगला नाही आहे सतत वापरणं. त्यामुळे जेवढी आवश्यकता असेल तेवढाच मोबाईल वापरायचा. आणि आता तुम्ही म्हणाल का बाबा तुम्ही का रील बनवता, आता माझं काय आहे आता, आणि मी थोडाच वेळ बनवतो, माझा 1 मिनिटाचाच रील असतो, 1 मिनिटाच्या आतलाच असतो आणि मी सतत मोबाईल हातात धरत नाही. तर त्यामुळे मोबाईल जास्त वापरणं टाळा. कुठल्याही नशा करू नका, कुठल्याही व्यसनाच्या नादी लागू नका. गुटखा, पान, तंबाखू, दारू, सिगारेट हे तर अजिबातच नको. यावर पण मी रील काढणार आहे, पण तरी मी तुम्हाला सांगतो हे कुठलेही प्रकार करू नका.
नक्कीच बाबा, धन्यवाद आपण आलात. आपला छंद जोपासता जोपासता आपण जे फॉलोअर्स आहेत आपले त्यांच्यापर्यंत हा नशा करू नका आणि महिलांवरील अत्याचार थांबवा हा असा मोलाचा संदेश दिला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
थांबवा. हो,
पुन्हा असेच भेटत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.
झालं.
आपण मला तुमच्या स्टार 24 तासला बोलवलं त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. खूप खूप.
यावेळी रिल्स स्टार विजय खरोटे यांचा Star 24 Fast News कार्यालयामध्ये शाल, पुष्पगुच्छ, ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. Star 24 Fast News जयश्री धात्रक सह गौरव पाटील, नाशिक.